नाही खायची इळभर शेंगदाण्याची चटणी. कवर झोपायचं आठ दहा वाजता सर पुन्हा म्हणायचं कामाला जायचंय मला, कामाला जायचंय, रिकामा आडीत ठेवायचं माणसाला.
काल पावसामध्ये भिजल्यावर तुला दुखत नाही बसले.
तुमचं काही दुखत नाही, बारा महिने तुमचं दुखणं आहे माझ्या राशीला उतरलेलं.
पोटात एका साईडला दुखायला लागलं.
काम तर कोणता निटून कुठलं करायचं नाही, काय नाही. किती दिवस झाले, तीन महिने झाले तुम्ही कामाला नाही.
काय नाही खाऊन झोपलं घरामध्ये रात्री
मग खाऊन झोपायला ना काय करता? खाल्लं गेलं की आतरून करता, तुमचं आतरून हटायला का घरातलं?
पहाटे तीन दोन वाजल्यापासून तो तो
मग काय दोन वाजल्यापासून मागताव की माय तुम्ही एक सांगून सांगून ढागुराव ठेवलाय दोनला ना अडीचला. असं वाटावं घरच्याला माझा लेक किती काम करून आता माझं तोंड नाही चांगलं. तीनला सहाला जायला सातला घरी येऊन झोपत आहो. बघू दे बरं कामाचे पैसे किती आहेत तुम्ही. काल बॅलन्स टाका म्हणलं तर तेवढे पैसे नाही, तर रात्री लगे माझ्याकडूनच घेतले माझे पैसे, माझ्याच मोबाईलला बॅलन्स टाकायला.
आज हप्ता आहे
हो आज हप्ता आहे, सांगा मला. मलाच म्हणता काहीतरी कर काहीतरी कर. दुखत आहे खूपच आहे पोटामध्ये आपल्या दहा एक हजार जवळ म्हणलं करून दवाखाना करायला येईल, पैसे पाणी झाले तर जरा किती वेळ सोडून. सगळं आईस मध्ये चालू आहे तुमचं.
काल पावसामध्ये ऑर्डर मारलं घेतलं
आता मला मी दवाखाना आल्यापासून मरणाचं दुखणं कणकणी आले. दररोज दुपारी ते एक दीडच्या सुमारात अंग दुखतं, सनसन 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 होतंय, ताप आल्यावर होती. आता रात्री गोळ्या खाल्ल्या, परवा दिवशी गोळ्या खाल्ल्या का तुम्ही अंगावर घेऊन झोप घरात झोपून दुखणं काढिता. मस्त उठत आंघोळ करीत जाताव की एखादी ट्रिप मारली ना मारली की येताव की लगेच दमून जाताव. काल केलं नाही तेवढं इळात एक बरी दिवसभर निटून काम होतं.
मग चाललंय मला
हा म्हणतात म्हणलं रात्री मला लय लवकर जायचे सकाळी उरक लवकर, लवकर जायचे सकाळी उरक लवकर, लवकर दे जेवायला. आणि आता किती वाजले आता? नऊ वाजले. माझ्या बी कामाला उशीर झाला तुमच्या नादामध्ये. तुम्ही घरी असलं की तुम्ही घरी असलं की सगळं बरोबर होतंय जिथल्या तिथं माझं बी काम.
म्हणून तर सकाळी उठून जातो. जसं एक टोपी मला वाटतं दोन टोपी काय पावसामध्ये
बघा आता पैसे घेत बसा. कुठल्या कुठल्या गोष्टीला तुम्हाला पैसे तयार करून द्यावे. बायकोची फरमाईश मांडायची तर नवऱ्याचीच बायकोपाशी सगळी फरमाईश आहे, मला ही घ्यायचं, मला ती घ्यायचं, मला ती नाही, मला ही नाही म्हणून.
गोळा वाटतं लय पोटामध्ये दुखायला लागलं. दाखवावं लागतं दवाखान्यात.
मग कोणी काम करायचं? दवाखान्यात दवा पैसे लागतात का नाही? सांगून सांगून माझं जीव पदरून गेला की जेव्हा आता नेटाला आलाय दुखायला म्हणून तेव्हा आता दवाखान्यात जायचं, दवाखाना करायचं.
पण दुखायचं दिसतं जावं लागतं. मग ते अर्ध्या माणूस वैताग येतोय माणसाला. एक एक मग करतो माणसानं बोलायला हे करून तो उलट ते जास्त दुखणं वाटतंय
लयच माझ्या बोलण्यानं तुमचं दुखणं वाढतंय, बाकीच्या टेन्शन नाही तर माझ्या लयच वाढायला तुमचं दुखणं, लयच माझं टेन्शन येते तुम्हाला. जा की मग गावाकडे, गावाकडे जा म्हणलं तर नाही, मी इथंच मारणार.
नाही का?
हो कामधंदा करावा जरा थोडं भेटून झाले पैसे, चार पैसे जमा तर दवाखाना करू म्हणलं या. माझं काय होतेल तुमचं काय होतेल ते दिलं सोडून आणि माझं दुखायले दुखायले दिसायले ना दुखायले मी कळतंय ना माणसाला दुसऱ्याने. थोडं काल पाऊस भिजायची काय गरज होती? पावणे नऊला पा नऊला पाऊस आला होता, लय वेळ नव्हता, अर्धा तासच पाऊस होता की पुन्हा दिवसभर तर उघडच होत होती.
ते सारखं चालू बंद चालू बंद चालू बंद व्हायला ते येत नाही. ते काल नऊ घंटे पूर्ण चालत होते.
बघा कुठलं तरी एका ठिकाणी बसून काम, तुम्हाला वॉचमॅनचं काम बरं आहे, तुम्ही एका ठिकाणी बसून राहता, तुम्हाला होत नाही पळापळीचे काम.
जेवणाच्या हातात टाइम माझा कुठला नीट लागणार
मायो
जास्त नाही पोटामध्ये जास्त दुखायला लागलं.
जेवणाचा टाइम लागला हो म्हणून वॉचमॅनची ड्युटी बघा, म्हणजे तीन टाइम खाता तुम्ही घरी, असं लयच खाता तुम्ही पहिलंच तीन टाइम, तेवढी ड्युटी केल्यावर मग तुम्हाला खाता देऊ हुडकून तुम्ही.
बारा चौदा हजार.
आता काय लाख रुपये आहे का तुम्हाला? काय सरकारी ड्युटी आहे का? शिकला ना बी शिकला बी ना म्हणजे मग लाख रुपये भेटले असते. बारा चौदा हजारावर काम कराय तुम्हाला लयच असं लयच करायला ही काम निटून सांगत आहोत नुसतं आठवड्याला दहा हजार नऊ हजार, इकडं तर हजार रुपये बी अजून हातावर टिकले नाहीत एकखाट्या. अजून किती दिवस झाले काम सोडून तुम्हाला? दोन महिने.
हप्ते ही बाकी तरी पण खूप बसतंय.
मग काय हप्ते भातावर एक हप्ता भरला नाही.
त्यांची पाणी पैसे केली
कुठले घेतले म्हणजे कोण दिले तर मी दिले तर
शिलाईची किती
तिथं अर्धेच भरले की दवाखान्यात जाऊन येतल्या तर कुठल्या तरी रोज करत बसता का माझ्या बी डोक्याला ताण दुखायले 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 म्हणून रिकामं माणसाला काम करायचं तर कामावर जाऊन नुसतं माणसाला येड्यावर होते. घरी बी मन लागना, कामावर बी लागना, काम तर केल्याशिवाय पर्याय नाही.
पहिले होते पहिले सुविधा होत्या कसं दुखायला लागलं म्हणजे बसून जाते होत चालू.
कसं ते गाडीवर चालून चालून जावं केलं.
आता तुम्हाला लय गाडीवर फिरून काम पाहिजे ते. एका ठिकाणी बसून तर कुठं पाहिजे. हिंडायचं फिरायचं मस्त पाहिजे गाडीवर. मनाला आलं की कामावर यायचं, मन झालं की मित्रासोबत फिरायला जायचं. तुला कुठं पैसेच नाही तर कुठे पैसे द्या तुम्हाला. हाय तेवढे फुलं कानातले, त्याच्यावर तुम्ही डोळा हाय तुमचा. न्याहाने आणता त्याला चिचून एका. तुम्हाला तेवढे ऐकले की झालं. पुढची आडी अडचण कधी कोणती काय येईल काय नाही त्याच्यासाठी ठेवलेले आहे तर माणूस वाटतंय बाईची तरमळ असते, पण गड्याला काय नाही, सगळं उधळायचं खेळ लागलेला असतं. तेवढे दिसायले तर कानामध्ये सलायले तिथे. बसावं नाही दाबीत बसू नका. जाऊ द्या मला काम आहे. बघा उठून काय काम असले तर. मग कुठं डॉक्टरला नेऊन रिपोर्ट आहे त्याची दावा काही गोळ्या औषध. मला का माहिती.
तू एक बार असं कामाला बरोबर
हो मला तर यावं तर लागत आहे की मला कुठं नाही येऊन पर्याय. मला कसं काय घेऊन यायचं.
पटके म्हणून तुला जीव निघून जावा लागेल असं इतकं टेन्शन तर दुखणं येऊ पाच पाच दहा दहा वर्ष बड्या माणसाला जगायला येण्याचं किंवा मरणं येणं. झटक्यासारखा झटका झटका बसावा माणसाचा.
हो बसावं ना, तुम्हाला खटका बसवायचा.
भाकरी करून झालीस का भाजी करून?
करा आता भाजी काहीतरी, मला लय उशीर झालाय. चपात्या केल्यात पाच सहा, दोन भाकरी केल्या.